शैक्षणिक तालुकास्तरीय नाट्य स्पर्धेत आज आपल्यासमोर सध्याच्या सामाजिक परिस्थितीचे वास्तव मांडणारी एक समाज प्रबोधन विनोदी नाटिका सादर करत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तिवारपाडा, केंद्र बळेगाव, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे येथील विद्यार्थी. नाटिकेचे नाव आहे शुभमंगल सावधान, अर्थात आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू.
नमस्कार, मी सध्या.
नमस्कार, मी मध्या.
नमस्कार, मी बाबुराव. नमस्कार, मी चंद्रा.
शालूच्या भूमिकेत परी तिवार.
नमस्कार, मी शालू.
भजीच्या भूमिकेत स्वराज तिवार.
नमस्कार, मी माझी.
गरगटीच्या भूमिकेत नेहाल तिवार.
नमस्कार, मी दामू.
जाऊबाईच्या भूमिकेत पूर्वा तिवार.
नमस्कार, मी जाऊबाई.
नवरदेवाच्या भूमिकेत कौस्तुभ सेला.
नमस्कार, मी सध्या.
नवरदेवाच्या मित्राच्या भूमिकेत भार्गव तिवार.
नमस्कार, मी मध्या.
नवरीच्या वडिलाच्या भूमिकेत दिव्या तिवार.
नमस्कार, मी बाबूराव.
नवरीच्या आईच्या भूमिकेत प्रीती तिवार.
नमस्कार, मी चंद्रा.
त्यानंतर नवरीच्या भूमिकेत परी तिवार.
नमस्कार, मी शालू. राम राम मुरबाडकर मंडळी, सगळं ओके मध्ये आहे ना? असणारच. यंदा म्हणतात की तुमच्याकडे पाऊस पाणी लय झाला, मग पिकांमध्ये तुम्हाला पैसे मिळाले का नाही? मला ओळखलं का नाही? मी सध्या सदा वर्तनकर. माझं आडनाव जरी वर्तनकर असलं पण मी नेहमी खाली मान घालूनच चालतो. मी दोन डझन पोरी पाहिल्या, पण एकीने पण मला पास नाही केलं. वीस गाव, तीस गाव, चाळीस गाव, सगळं गाव पाहिलं, पण एकीने जरी मला हो म्हणावं, एकीने नाही हो म्हणलं. इंदा पाहिला, सासगाव पाहिला, बलेगाव पाहिला, उमरोली पाहिली, कुठले सगळे गाव पाहिले, पण कुठल्याच गावाने मला नाही पांचून केलं. एकाच्या दारी जाऊन बसावं तो म्हणतो का होय तिकडं, अशी इज्जत गाडवा गाढवाची पण नाही करीत तेवढी माझी करतात. मी दोन डझन पोरी पाहिल्या, पण एकीने पण मला पास नाही केलं.
अरे सध्या, एवढं कोणाशी बोलतोय? जा मला पोर बघायला जायची पिल्ल्याला.
अं, मी कधी बोललो?
काल बोललेला नाही का? चल लवकर, मग अंधार झाल्यावर मला दिसत नाही.
हा हा, आठवलं आठवलं, चल बस पटकन गाडी. भुम, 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 भुम.
वो रस्ते पर वो सड़क में एक मोड़ आया, मैं उठ दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उठ दिल छोड़ आया।
उय, ते बघ बाबूराव गरबडे मामांचं घर. थांब, मी बघतो घरात कोणी आहे का.
टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग. तुम्ही कोण?
बाबूराव गरमोडे तुम्हीच का?
नाही नाही, मी नाही, मी त्यांच्या गडी आहे. काय काम आहे?
यो मी तुमच्या मी मी बाबूराव गरमोडे यांच्या मुलीला बघायला आलोय.
कशासाठी?
माझा मित्र बोलतो मध्या की तुमच्या मुलीचं त्यांच्या मुलीचं हे करायचंय, लग्न करायचंय.
ते मला माहित नाही, मी मालकांना बोलवतो. आणि मी तुम्हाला एक सांगतो, तुम्ही इथंच थांबा. जर घरात पाय ठेवलं तर माझ्यासारखा कोणी नाही. मालक ओ मालक, मालक ओ मालक. काय रे झालं दामू? तिवारपाटची दोन पाहुणे आले. कशासाठी? तुम्हाला भेटाया. त्यांना बैठक खोलीमध्ये बसाव, मी आलोच. हा सांगतोय, तुम्ही बैठकी घरात बसा. मालक येऊ राहिले. राम राम पाहुणं.
राम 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 राम.
काय काम काढलं आमच्याकडे?
बाबूराव गरमोडे तुम्हीच का?
हो आम्हीच.
मी तुमच्या पुतण्याच्या मावस भावाचा, त्यांच्या मामीच्या मामीच्या भावाचा, मावाच्या मा, मा, बा- मामाचा मी एकुलता एक मुलगा.
हा ओळखलं ओळखलं.
मा- तुमच्या मुली तुम्हाला एक मुलगी आहे?
हो आहे.
तिचं लग्न करायचंय?
करायचंय.
तिलाच भेटायला आलोय.
हा बोलवतो बोलवतो. चंद्रा, अगं ये चंद्रा, इकडे ये. आले आले.
बाण नजरात घेऊनी अवतरली सुंदरा, रात रंगी रती रंगुनी, साज शिणगार हल्ली सूर तालात मी दंगुनी, आले तारांगणी चंद्रा.
अरे मूर्खा, तुला अक्कल आहे की नाही? बायको आहे ती माझी.
असं असं, सॉरी सॉरी, मला वाटलं हीच मुलगी आहे. मामी, तुम्ही एवढ्या म्हातारपणी एवढ्या सुंदर कसे काय दिसता?
जशी काय कोणी दीपिका पादुकोण.
कोण पादू?
अहो पादू नाही, दीपिका पादुकोण ही हिरोईन आहे.
अच्छा अच्छा, मला वाटलं कोण पादू. चंद्रा, तुला किती वेळा सांगितलं घरात असा नटापटा करत जाऊ नकोस म्हणून. या म्हाताऱ्याला माझं काही कौतुकच नाही. कधी मेकअप केलीस ती मेकअप करते, माझं नशीबच फुटकं. अगं असं नाही, माझं तुझ्यावर लई प्रेम आहे, तू माझी रंभा आहेस.
अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. माझे रंभा ग जीवाची लाडकी.
मामा मामी, मी काय तुमची इथं भांडणं बघायला नाही आलो, मी तुमची पोरगी बघायला आलोय. पोरगीला बोलवा की.
हा हा बोलते. शाळू, अगं ए शाळू, इकडे ये जरा.
वा वा, बापाचं नाव बाबू, आईचं नाव चंद्रा आणि लेकीचं नाव शालू. काय फॅमिली आहे राव.
आले आले मम्मी.
ओ मामा मामी, तुमची मुलगी तर लय सुंदर आहे.
मम्मी पप्पा, मुलगा तर हँडसम आहे. ओ मी काय म्हणते, तू तुम्ही काम काय करता?
मी डबल इंजिनियर आहे. मी खूप शिकलोय, पण मी सध्या शेती करतोय.
मला माझ्या बाबा शेती कुठं आहे ते पण माहित नाही आणि म- मला शेती करता येत नाही.
अगं शालूताई, सगळी पोरी अ, नोकरीवाल्याशी लग्न करणार तर शेतकरीशी कोण करणार? नोकरीवाल्याची बायको मोलकरीण होत- मोल मोलकरीण होते आणि शेतकऱ्याची बायको मालकीण होते.
अगं शाळू, बरोबर आहे त्यांचं. तू जर नोकरीवाल्याशी लग्न करशील तर घराची मोलकरीण होशील आणि जर शेतकरीवाल्याशी लग्न करशील तर त्या घराची मालकीण होशील. मी पण शेतकरीच आहे ना. तुझी आई बघ, माझ्याशी लग्न करून या घराची मालकीण झाली. तू पण अशी- तू पण नोकरी- शेतकरीवाल्याशी लग्न करून त्या घराची मालकीण हो. समजलं मम्मी, मग मी पण शेतकऱ्याशीच लग्न करीन. अं, नको तो नोकरीवाला.
नको तो डॉक्टर, नको तो ऍक्टर, बिझनेस वाला नको ग बाई, शेतकरी नवरा हवा ग बाई, मला शेतकरी नवरा हवा ग बाई, शेतकरी नवरा हवा ग बाई, मला शेतकरी नवरा हवा ग बाई.
पाहुणा, तुमच्या देण्या घेण्याचं काही बोला.
हा मग माझी पण एक आहे. मला पाच लाख रुपये हुंडा आणि चार तोल्याची सोन्याची चैन पाहिजे.
शासनानं हुंडाबंदी केली आहे आणि तुम्ही आणि मी माझ्या आईबापांना सोडून तुमच्याकडे येणार आहे आणि तुम्ही हुंडा मागता, ते काही नाही. आम्ही काही तुम्हाला हुंडा देणार नाही.
बरं, कबूल कबूल कबूल, नको मला हुंडा.
हो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
पाहुणा, आता तू
मामा मामी, आता आमच्या दोघांचं लग्नाचं वार आता उडून टाका, म्हणजे कसं मी तुमच्या पोरीला घेऊन गुवाहाटीला फिरायला जाईल. काय मंडळी, तुम्हाला आठवते ना गुवाहाटी? जो जिथे जाईल त्याचं सरकार पक्क.
काय झाडी, काय दरबार, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
काय डोंगर, सगळं ओके मध्ये आहे.
काय.
काय झाडी. मामा मामी, आता लगेच उरका की लवकर लग्न.
हो हो, मी आताच भटजी बुवांना बोलवतो. भटजी बुवा, भटजी बुवा, इकडे या. काय बाबूराव झालं, काय काम आहे? आमच्या मुलीचं लग्न करायचे, तारीख सांगता का?
सांगतो सांगतो, आत्ताच मुहूर्त चांगला आहे. लग्नाची तयारी करा. नवरदेवाचे मामा नवरदेवाच्या पाठीमागे उभे राहा. नवरीचे मामा नवरीच्या पाठीमागे उभे राहा.
वासंती बहुजन बलान करणे कुर्यात् सदा मंगलम्. शुभमंगल सावधान.
सुनबाई, मी तुझी चुलत सासू आहे.
पाया पडते, पाया पडते.
एक उखाणा घे.
घेते. बटनाच्या भाजीत खोबरे टाकले की सून, बटनाच्या भाजीत खोबरे टाकले की सून, सदाशिवराव गेले रसून, म्हणूनच बीज खाल्लं चाटून पुसून.
जाऊबाई, आता तुम्ही घ्या.
हा घेते. मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली, मुंबईवरून येताना आमची पहिली गाडी सुटली, बाबूरावांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
मंडळी, आयर आणलं असेल तर देऊन जा. आयराची यादी साईडला स्टेजवरच ठेवली आहे आणि जेवल्याशिवाय कोणी जाऊ नका, दाबून जेवा.
काय मंडळी, जमला का नाही या पट्ट्याचं लग्न? तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनाच पो- पोरगी द्या. जर श- शेतकऱ्यांना जर पोरगी दिल्या नाही तर मग शेतकरी कोणाशी लग्न करणार? ते नोकरीवाला सारे ब- भंगार आहेत ते. आम्हाला तुम्ही आम्हाला काय करायचे? आम्हाला पोरगी दिली तर आ- तुमची पोरगी सुखानं जगल आणि नोकरीवाल्याला दिली तर ती मोलकरी होऊन जगल. म्हणून तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांना मुलगी द्या. धन्यवाद. आम्ही आता इथंच थांबवतो, पण आपलं सिक्रेट कोणाला सांगू नका. ते दोन डझन पोरी.
धन्यवाद.